Beed citizen live update.
शहरातील खासबाग ते मोमीनपुरा भागाला जोडणाऱ्या बिंदुसरा नदीपात्रातील कच्चा पूल लवकरच पक्का आणि मजबूत होणार आहे. आमदार संदीपभैय्या क्षीरसागर, माजी आमदार सय्यद सलीम यांनी आज सकाळी अभियंत्यांच्या टीमलाच सोबत घेऊन प्रत्यक्ष पुलाच्या ठिकाणी जाऊन सर्वेक्षण करून घेतले. मजबूत आणि भविष्यात दीर्घकाळ टिकणाऱ्या पुलाची बांधणी त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. बीड शहरातील खासबाग ते मोमीनपुरा भागाला जोडणारा कच्चा पूल गेल्या अनेक वर्षांपासून बिंदुसरा नदीपात्रात आहे. त्याच ठिकाणी पूल कम बंधारा होणार होता. मात्र काही तांत्रिक अडचणींमुळे पूल कम बंधारा आता बिंदुसरा नदीवरील मोठ्या पुलाच्या बाजूला होत आहे. मात्र खासबाग आणि मोमीनपुरा या दोन मोठ्या भागांना जोडणारा कच्चा पूल हा नागरिकांच्या, व्यवस व्यावसायिकांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असल्याने तो पूल पक्का व्हावा, त्याची बांधणी व्हावी, यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष तथा माजी सभापती खुर्शीद आलम यांनी आमदार संदीप भैयांकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून सध्या कच्चा असलेला पूल लवकरच पक्का होणार आहे. त्याच दृष्टीने आज सकाळी आमदार संदीपभैय्या क्षीरसागर, माजी आमदार सलिमभाई यांनी अभियंत्यांची टीम सोबत घेऊन तेथील सर्वेक्षण करून घेतले. यावेळी त्यांच्यासमवेत खुर्शीद आलम, वकील सर, मकसूद खान, शेख रोहिल, मोमीन मसीभाई, लाला खान, शेषेराव तांबे आदी उपस्थित होते. Citizen live अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.